शिंदखेडा वर्धमान कोटेक्समध्ये दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर कापूस खरेदीचा शुभारंभ. शिंदखेडा दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर शिंदखेडा येथील वर्धमान कोटेक्स येथे कापूस खरेदीचा शानदार शुभारंभ करण्यात आला. जिनिंगमध्ये कापसाचा शुभमुहूर्त जिनिंगचे मालक रमेशजी टाटिया यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी जिनिंगमधील मशिनरीची पूजा गिरीशभाऊ टाटिया आणि रोशनभाऊ टाटिया यांच्या हस्ते करण्यात आली. या शुभमुहूर्तासाठी शिरपूर, शिंदखेडा, अमळनेर आणि चोपडा येथील व्यापारी वर्गाने आवर्जून उपस्थिती लावली होती. आजच्या पहिल्याच दिवशी कापसाची अडीचशे ते तीनशे क्विंटल आवक झाली. खानदेश परिसरात वर्धमान कोटेक्स कापसाच्या खरेदीसाठी एक फार मोठे आणि विश्वासार्ह नाव म्हणून ओळखले जाते. यावेळी गिरीशभाऊ टाटिया यांनी माहिती दिली की चांगल्या प्रतीच्या कापसाला योग्य आणि चांगले दर मिळतील. वर्धमान कोटेक्समध्ये दररोज मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी केली जाणार आहे. वरील सर्व वृत्त पोलीस लाईफचे अतिथी संपादक अमळनेर प्रतिनिधी सुरेंद्र जैन यांनी दिले आहे.